बेटा हसत खेळत जगणं आत्मसात करा बेटा दुःख विसरून जाते माणूस स्वतःचं दुःख गोंजारत बसू नका दुसऱ्यांच्या दुःखापर्यंत जा बाया जर एखादी लेकोरवेळी तुमच्या दारासमोरून गेले आणि तुम्हाला पाणी मागतलं ना गरीब तिला दोन घास खायला आणि मग पाणी पाजा बेटा द्या रे आपल्यावर उडू आहे ज्यांच्याजवळ त्यांनी देत राहावं गरिबानेसुद्धा जगत राहावं देणे घेणे फिफ्टी फिफ्टी मी आयुष्यात तेच केलं बेटा कीच गले मी खसखस सिंधुताई सपकाळ कोण रे मी माझी डिलिव मी हाफ टाईम पास आहे टाईम नाही दहाव्या वर्षी माझं लग्न झालं माझे पती पस्तीस वर्षाचे होते खतरनाकच मॉडेल होतो मोठूच्या मोठ्यावर मी नांदाला गेले तेव्हा अकरा वर्षाचे होते मला हाकलून दिलं तेव्हा मी वीस वर्षाचे होते गरोदर होते मी जगले तुम्ही जगा मला खूप मारझोड केली होती पोटावरला थांबारल्या होत्या मी बेहोश होते त्यांना वाटलं माणसाने मारलं सुशिद्ध होऊ नये म्हणून त्यांनी मला ओढत ओढत गायीच्या गोठ्यात नेऊन टाकल्या माझं माझे पाठ फाटून ब्लाउज फाटून दगडा दगडाला रक्त लागलं होतं आणि जेव्हा मला जाग आला तेव्हा एक गाय माझ्या अंगावर उभी होते मी बेहोश होते ती सगळ्या गायींना हाकलत होते आणि ती तिच्या भाषेत सांगत होते इकडे येऊ नका एक लेकरवाळी पडली आहे माणसाने टाकलं ग आपण वाचूया ना एक गाय माझ्या अंगावर उभी होते बेहोशीत मला बाळ झालं होतं ती हंबरून हांबरून मला उठवत होते तिच्या हंबरण्याने मला जाग आला आणि लक्षात आलं माणसाने टाकलं गाय अंगावर उभी आहे बेवशीत बाळ आहे पण ती गाय माझ्या अंगावर उभी आहे सगळ्या गायींना ती हकलते पण माझ्या अंगावर पाय पडू देत नाही आहे तिला मानवता कोणी शिकवली बाळा मानवता कोणी <laughs> म्हणून मी अनाथांची माय तर आहे पण गायीची पण मी आई आहे पाहुणे दोनशे गायी मी सांभाळते माझ्या पुण्यात पण गायी आहे <laughs> कसायाला विकलेल्या गायी मी सोडून आणते त्यांची आई होते अरे मला फोन आला एका जणाचा माई कसायला गाय विकली माई एका श्रीमंताने दो जीवाची आहे माई मरल माई मी पोरांना सांगितलं काय वाटेल ते करा मारझोड करा पण गाय सोडवा सोडवले माझ्याकडे आल्यावर बाया हो विसाव्या दिवशी तिला बाळ झालं रे विसाव्या दिवशी बाळ झालं बाळ बाळांतून सुखरूप आहे पुण्यातच आहे या भेटायला मांजरे वसंतदादा शुगरजवळ बेटा मी गायची पण आई आहे का एका गायीने मला वाचवलं मी तिला वचन दिलं माय गाय असून माय झालीस मी तुला वचन नेते सेवाटला रक्ताचा थेंब असेपर्यंत माय होईल बदलणार नाही गायीला दिलेलं वचन मी पाळते आणि माय होते बाळा बाकी काय नाही तू मला खरं वाटणार नाही अरे या नगर रेल्वे स्टेशनवर मी सात दिवस भीक मागत होते या नगर स्टेशनवर मी सात दिवस भीक मागत होते कोण मला ओळखत होतं रे वीस वर्षाचं वय दहा दिवसाचं बाळ दगडाने तोडलेलं नाळ माझ्या बाळाचं नाळ मी दगडाने तोडलं पिक्चरमध्ये चारच दगडं मारले मी रिअल सोळा दगडं मारले सोळाव्या दगडाने नाळ तुटलं ही ती सिंधुताई सपकाळ तुमच्या नगर स्टेशनवर मी सात दिवस भीक मागितली बेटा कोण ओळखत होतं मला मला घर नव्हतं दार नव्हतं सासरने हाकललं माहेरने पण हाकललं सख्या आईने मला हाकललं तक्रार करू कोणाकडे वीस वर्षाचं वय दहा दिवसाचं बाळ भीक मागणारी सिंधुताई सपकाळ एवढी मोठी होऊ शकते रे बाळा मी माई झाले तुमची ल केवढी मोठी डिग्री आहे रे माझी अरे ते डॉक्टरेट कमी वाटते मला तुमच्या माईपेक्षा माई ही माझी आहे बेटा माय माय एक सांगा बेटा मला एक वीस वर्षाची मुलगी आहे डोक्याला तेल नाही फणी नाही कंगवा नाही अंगाला पाणी नाही आंघोळ कुठे करायची भीक मागते रस्त्या रस्त्याने ते तिला कुणीतरी बाई म्हणेल का घरातले की माझ्या घरात येणं आंघोळ करून जा म्हणेल कोणीतरी भीक मागणाऱ्या बाईला मग आंघोळ करायची कुठे रे नाही हालच होते माझे भयानकच होता माझा जा प्रकार जगण्याचा पण मी मात्र एक करायचे दिवसभर मी रेल्वेत फिरायचे माझा मन कोणी बोलू नका आता जरावेळी रे माझा वन नंबर शत्रू रेल्वेचा टी शी कोण बोलते रे प्लीज जरावेळी बोलू नका बेटा मला डिस्टर्ब होतं माझं कागद नाही माझा वन नंबर शत्रू रेल्वेचा टी शी त्यांनी मला दररोज पकडायचं हे बाय तिकीट नाही तिकीट विदाऊट तिकीट हा बाबा उतरो निचे उतरो आहे उतरो तो उतरो दुसरीकडे आपल्या बापाची ये नाही तो औरसही जा <laughs> गाड्या बदलल्या जिंदगी नाही बदलू देणारं बाळा आणि मी काय करायची गाण्या गाडीमध्ये गाणं म्हणायची मी गाणं देवाचं गल ठोकळांचं गाणं म्हणायची मी गाडीत रेल्वेत आणि मला अरे मुली बाळांतीन फटक्यात फडक्यात गुंडाळलेलं बाळ डोक्याला तेल नाही फणी नाही अंगाला पाणी नाही आणि माझे पातळ डोक्यावरच फाटायचे अरे नुसतं किनार डोक्यावर ना सगळं टपुरं उघडं देणार कोण मला पातळ ही ती सिंधुताई सपकाळ मी रेल्वेत गाणं म्हणायची ग लव ह्या दिनेची कि व येऊद्या काही भिक्षा वाढा माई मी आजवरी वाचविले हो आला चिंचेचा खाऊन पाला दो दिवसाचा शिळा वाढला तुकडा चालेल आम्हाला वाढा मी वाढा म्हटलं भाकरी की त्या उरले सुरले द्यायचे आणि मी त्या भाकरी घेऊन स्टेशनवर जायचे मी आयडियाने जगले रे बाळ मी स्टेशनवर गेल्यानंतर मी सगळ्या भिकाऱ्यांना गोळा करायचे ते पाहिजे जातीच आहे आणि मी सगळ्या भिकाऱ्यांना खायला द्यायचे भिकाऱ्यांनी मला संरक्षण द्यायचं देणे घेणे फिफ्टी फिफ्टी जेवण झाले मी त्यांना खायला द्यायची ते मला संरक्षण द्यायचे म्हणून व्हायचं काय माहिती का प्रत्येक ठिकाणी प्रयोग फसायचा ते ओरिजिनल भिकारी पटापट्टा झोपायची मी डुप्लिकेट भिकारी मला झोपच यायची नाही आणि सगळ्यात रात्री भीती वाटायची आप क्या होऊन गा सिंधुताई सो गे <laughs> भिकारी तेव्हा मी बाळ पदरात घ्यायची जिथे गाव आहे तिथे स्टेशन आहे जिथे स्टेशन आहे तिथे स्मशान आहे मी स्मशानत जायचे रे काय त्यावेळेचे स्मशानं भयान असायचे रे बेटा अरे भयान लाकडं पडलेले फांद्या पडलेल्या कचरा आणून टाकलेला गावाचे सगळे घाण तिथे आणि मी तिथे बसायचे मला एक शोध लागला होता बेटा रात्री मेल्याशिवाय कोणी येत नाही स्मशानात मेल्याशिवाय कोणी स्मशानात येत नाही रात्री भूताच्या भीतीनं कोणीच येत नाही आणि जर मला कोणी पाहिलं ना ते बोमलतच पडायचं भूत भूत म्हणून एक बोमलं त्याच्या पलीकडलं त्याच्या जोरात बोमलायचं ॲड सुरक्षित स्मशान आपणा बाप माल काय भयान स्मशान त्या काळातले आताचे मशानं लई पॉश झाले बाबा परवाला कराडला माझ्या हस्ते मशानाचं उद्घाटन केलं अरे मला तिथे मरावंसं वाटत होतं अरे लई बेस्ट होतं मशा स्मशानात राहणारे बेटा एक दिवस खूप भूक लागली होती रे प्रेत जळत होता गणगोत निघून गेलं होतं टकोरं फुटले की गणगोत निघून जातात भूक वाईट माणूस वाईट नाही कोणीतरी खराब झालेलं पीठ टाकलं होतं भूक खुनावत होते खाऊ शकतेस इलाज मी झाडाचे पानं तोडले त्यावर ते, ते पीठ टाकलं एका फुटक्या मडक्यात पाणी होतं ते टाकलं भिजवलं जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजले बेटा जळणाऱ्या प्रेतावर भाकरी भाजली कटाकटा तोडून खाल्ली तिथेच थांबले प्रचंड मरणाची थंडी पडली होती पेटणाऱ्या प्रेताची ऊब बरी वाटत होती लेकरू खोडलं होतं रे बेटा रात्री तिथेच थांबली कुठून तरी मला आवाज आला मी जोरजोरात रडत होते मला कुणी नाही मला कुणी नाही मग जोड काय पण नाही कुठून तरी आवाज आला देव आहे बाळ तो कुठल्या रुपाने नाही सांगतायत कुठून तरी आवाज आला चुकते सिंधुताई कुणी नाही म्हणून रडते अगं टकुरे फुटल्या गणगोत निघून गेले लई मला प्रॉपर्टी आहे पण मी एकटा चाललोस सिंधुताई कफन को जेब नाही होते कफन को जेब नाही होती और मौत कभी रिश्वत नाही लेते कधीतरी तुला मरायचंच आहे ना मग मरण येईल तेव्हा मर आणि मी मरण कॅन्सल केलं पुन्हा जगायला लागलं आहे पुन्हा गाणं म्हणणं पुन्हा फिरणं लोकांनी हाकलून देणं अरे ही तीच माही आहे रे बाळा एक दिवस मी ठरवलं मी मरायचे तीन वेळा प्रयोग केले पण अन सक्सेस एक दिवस मी ठरवलं आज मरायचं कुठल्या तरी गावाची यात्रा होती मी शाकाहारी आहे मी विचारून विचारून घ्यायची शाकाहारी आहे ना अंडबिंड ना त्या दिवशी मला लय मिळाली भिक्षा तिथं कोणीतरी बसा रे पोरांना बोलू देऊ नका स... मला डिस्टर्ब होतं माझे लेकरं मला आठवतात बेटा कोणीतरी बसा त्यांच्याजवळ लेकरांना बोलू देऊ नका ना ओरडू देऊ नका नाही पलीकडे नाही त्याला बघा रे जरा कार्यकर्त्यांना बघा बेटा मी बोलतानासुद्धा मला त्रास होतो रे मी त्या दिवशी भरपूर भाकरी मिळाली आणि मी ठरवलं आज मरायचं खाऊन पिऊन मरायचं भाकरी मिळाली मी पोटभर जेवलं आहे रे लोही काय काय मिळालं होतं पुरी होती भजे होते भाजी होती, होती पापड होता लोणचं होतं काय काय होतं काय काय होतं पोटभर खाल्लं पण मरायचं कधी हे ठरत नव्हतं किती वाजता मरायचं टाईम पाहिजे ना इतक्यात कुठेतरी दोन चटोल पडले घड्याळीत वाट्यातून चांगले निर्माण होतं बाळ कुठेतरी घड्याळीत दोन चट्रोल पडले आणि मला वाटलं आत्ता मरायचं रात्रीचे दोन वाजले मी उरलेली भाकरी परत थोडी खाल्ली तरी अजून उरली नंतर ठरला आता दोन वाजता आपण मरायचं मी बाळ पोटाला बांधलं उरलेली भाकरी पण सोबत घेतली खरं म्हणजे जा मरायला जाताना भाकरी कशाला पाहिजे समजा मिलीच नाही तर भूक लागेल रे <laughs> त्या दिवशी मला कळालं भूक नसोबत भाकरी असो उरलेली भाकरी पण सोबत घेतली बाळ पोटाला बांधलं आता पण मरायचं निघाले आहे न चुके कल्पांती जरी ये ब्रम्हातयाडबा इथून त्या खंब्यापर्यंत गेले आणि त्याच वेळेस अंधारा त्याच अंधारात त्याच स्टेशनवर एक भिकारी रडत होता म्हणू म्हणू रडत होता बाबा मी भिकारी आहे बाबा मला कोणी कोणी नाही बाबा मी आता मरणार आहे बाबा कणतोय खोकतोय मरणाची थंडीन ताप भरलेला अगदी सिरियस मॅटर आणि रडतो आहे बाबा मी मरणार आहे बाबा मला कुणी कुणी नाही बाबा मी आहे बाबा मरताना तहान लागली बाबा कोणीतरी एक घोट पाणी माझ्या तोंडात टाका बाबा मला कुणी कुणी नाही बाबा मी आता मरणार आहे बाबा एक घोट पाणी तोंडात टाका बाबा मरताना कुणीतरी पाणी पाजा बाबा कल्पना करा मी मरायला चालले तो मरताना पाणी मागतो पटकन मनात विचारवलं सिंधुताई सपकाळ थोडं पुण्य करून मरणं <laughs> मी तांबले त्याच्याजवळ गेले त्याला उठून बसवलं माझ्या हाताला चटके लागले एवढा ताप आणि मी त्याला सांगितलं बाबा नुसतं पाणी पिऊन मरू नका माझ्याजवळ भाकरी पण आहे बरं का भाकरी खाऊन पाणी पिऊन मरा मी बारीक बारीक भाकरी करून खाऊ घातलं पाणी पाजलं आणि ते, ते तो तो बाबा मिलच नाही किंवा ते माझ्याकडे बघून हात जोडत होतो अन्नदाता सुखी बाब पटकन मनात विचाराला चुकतेस न सपकाळ मरायला चालले होतेस पण एका मरणाऱ्याला दोन घास खाऊ घातले गोटभर पाणी पाजलं ते मेलं नाही ग मेलं नाही ते मग स्वतः मरण्यापेक्षा मरणाऱ्यांसाठी जगायला शेख सिंधुदय झापे आय मरणारांसाठी जगायला शेख आणि मी माझं मरण कॅन्सल केलं मी मेलेच नाही जगायला लागले रे जगायला लागले बेटा म्हणून एक लक्षात ठेवा वाट्यातून चांगलं घडते बाळ काम कामलो मग मी काय करायची माहिती आहे का जिथे कुठे रात्री भजन चालू असेल तिथे मी जायचे मला भजन म्हणता यायचं ते भजनवाले पण लय अडस टट्टूर आहे माझा अवतार भयानक ते मला म्हणायचे बाई मागं सरक नाही मी एक भजन म्हणणार आहे हे बाई मध्ये मध्ये करायचं नाही आत्ता म्हणू का मध्ये डिस्टर्ब करायचं नाही आत्ता म्हणू का मागे सरक आत्ता म्हणू का निर्लज्ज बेशरम झालं होतं रे खाण्यासाठी पोट वाईट नाही बेटा भूक वाईट आहे आणि मग एखादं म्हणायचं म्हणू दे ना बे म्हणू का म्हणू का नंबर गा पोटातले भुकाचा स्वर आणि जगण्याचा ठिका मी हॅट टॉपला स्वर पोचायचा का चांगलं भजन म्हटलं तर हे जेवायला देतील ना भजनवाली बाई म्हणून आशायाम परमदुखम मी तोडून भजन म्हणायची बेटा हे झाला देशव्यापी आकांत अजून निका नये भगवंत देवाला नाही तर कुणाला आवाज देऊ भूक लागली रे झाला देशव्यापी आकांत अजूनिका ये भगवंत घाबरले सारे सार विन मरती बिचारे आम्ही द्यावी कुणाला हा अजून निका ने यदुनाथ झाला देशव्यापी आकांत अजून निकानये भगवंत गाणं म्हटलं की मला खाणं मिळायचंच भजनवाली बाई आग्रह करू करू खाऊ घालायचे मी पण व्याजासकट खाऊन टाकायची <laughs> कल की बात खुदा के हात एक दिवस बेटा माझ्या आयुष्यातला हा अनुभव आहे या टप्प्यामुळे मी समाजसेवक झाले कबूल करते मी रात्री भजन म्हटलं जेवायला मिळालं दुसऱ्या दिवशी मी ठरवलं ते टिशीलाही ताप द्यायचा अरे मला वन नंबर शत्रू टिशी दररोज शत्रू खाली मग मी ठरवलं त्या दिवशी आज आपण यष्टीने जायचं माझ्या आयुष्यातली घटना बेटा ह्या घटनेने मला बदललं रे ह्या घटनेने मला समाजसेवक केलं बाळ कबूल करते आज मला यष्टीने जायचं आहे मला लोकं भाकरी देताना दोन चार पैसे पण द्यायचे पैशाला किंमत होती बेटा मी ठरलं त्या दिवशी आज मी यष्टीने जाणार कुठलं तरी मोठं गाव कर्नाटक महाराष्ट्र कुठे पण फिरायचे अरे मी निजामबाद सिकंदराबाद हैदराबाद परत माग विदाऊट तिकीट जिथे भरला थजगाव गाव जिथे भरला दरा मी रात्री कुठेतरी गाणं म्हटलं देवाचं झालं देशव्यापी आकांत अजून मी कानये भगवंत जेवायला मिळालं आणि दुसऱ्या दिवशी मी एष्टी पकडायला गेले कुठलं तरी मोठं स्टँड पांढऱ्या बोर्डाची एश्टी पकडायच्या लाल बोर्डाची नको ते नव्हतं कुठेतरी घेऊन जाते तिकीट पण जास्त घेते मला काय नुसतं गाव बदलायचं मी एका गावला दोन दिवस राहायचे नाही कोणी पाठलाग केला तर वाचवणार कोण साती मिले गाती तो अकेला भला बेटा मी रात्री गाणं म्हटलं खाना मिळायला दुसऱ्या दिवशी एष्टी पकडायला मी स्टँडवर गेले आणि खूप प्रचंड आभाळ देव आहे बेटा विश्वास ठेवा तुम्ही जर कोणाचं वाईट केलं नाही तर तुमचं वाईट कधीच होणार नाही याची खात्री देतो <laughs> कुठल्याही संकटातून ती अज्ञातशक्ती तुम्हाला बाहेर काढेल माझा भरोसा आहे मी दुसऱ्या दिवशी यष्टीला नंबर लावला प्रचंड आभाळ आलेलं आभाळ ग्रस्त आहे अंधार पडलेला कधी पाऊस येईल खणाखण विना खन विजा चकतायत आणि मी कुठल्या तरी एका एस टीला नंबर लावला एस टीला तिकिटासाठी कन्नडोंड जवळ आला त्याला वाटलं ईडी बाई काय देणार आहे <laughs> मी ईडीच होते अरे कोण मला चांगलं म्हणणार आहे गाठी पाडलेलं पातळ डोक्यावर फाटलेलं फडक्यात फाट गुंडाळलेलं बाळ कोण रे मला इज्जत दिली सगळ्यांना मोबाईल जरावर बंद करा रे एला त्याने नाही तिकीट दिलं मी एस टीत घुसलं आहे तो म्हटलं बाई तिकीट नाही दिलं म्हटलं नाही दिलं खाली उतर म्हटलं नाही उतरणार का पण माझ्याजवळ येऊन तिकीट बंद केलं ना मगजवळ पैसे आहे ना तो म्हटला मी तिकीट देणार नाही म्हटलं मी खाली उतरणार नाही कारण मला कुणाशी तरी भांडवं वाटत होतं अरे ते कंडक्टरच सापडलं ना भांडायला ॲट <laughs> तेरीपर मेलीन गद्देपर सवारे अरे मान तोही भांडत होता मी पण भांडत होते दोघंही भांडत होतो सगळं टेन्समध्ये आलेले हे लोक ही बाई उतरत का नाही आणि अंधार पडलेला प्रचंड आभाळ आलेलं प्रत्येकाला जायची घाई आणि इतक्यात तोही हरत नव्हता मीही हरत नव्हते इतक्यात एक गरीब माणूस आला शर्ट उतरलेलं चपला फाटलेल्या देव कुठल्या रूपाने तुम्हाला भेटेल नाही सांगता येणार बेटा बाबा तू लाईट तेवढा बंद कर तुझा इतक्यात एक गरीब माणूस आला धोत्र फाटलेलं शर्ट फाटलेलं चपला तुटलेल्या आणि त्याने माझ्या एष्टीचं गेट पकडलं मला आणि कंडक्टरला भांडू दिलं आणि नंतर हळूच म्हटलं बाई रात्री देवाचं गाणं तुम्हीच म्हटलं का, गा। खाना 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 का? मतले, तुमी। तुमी। मी रात्री कुठेतरी गाणं गाऊन खाणं खाऊन आल्या होत्या रात्री देवाचं गाणं तुम्हीच म्हटलं का मी तर दचकलेच म्हटलं मीच म्हटलं ना गाणं लई चांगलं म्हटलं बाई गाणं तुम्ही मी तिथेच होतो लई चांगलं देवाचं गाणं म्हटलं बाई मी तिथेच होतो माझा एक घोट चहा पिता का चांगलं देवाचं गाणं म्हटलं बाई तुम्ही मग जास्त पैसे नाही म्हणजे एक घोट चहा पाजू शकतो एक घोट चहा प्या ना देवाचं गाणं म्हटलं रात्री मी तिथेच होतो अरे एवढ्या सन्मानाने चहा कोणी पाजला नाही मला मी उतरले खाली कंडक्टरला वाटली बरी ब्यात गेली त्याने दोन बेल मारल्या टाणटान गाडी सुटली इथून गाडी मंडपापर्यंत गेली आभाळ आलेलंच होतं आभाळ फाटल्यासारखा आवाज गरजलं आभाळ फाटल्यासारखा आवाज आला ज्या येष्टीतून मी खाली उतरले न, <laughs> आप आप ना त्याच येष्टीवर वीज पडली बाळा त्याच एष्टीवर वीज पडली अरे देव तारी त्याला कोण मारे अंधारी आली रे सगळे लोक आपापले नातक शोधायला लागले माझे केस त्या दिवशी जळालेले परत उगवलेच नाही यष्टी राख झाली ड्रायव्हर कंडक्टर दोन दोन फुटाचे कोळशी झाले मला चहा प्यायला खाली उतरवल्यामुळे मी वाचले आणि हा हा कार सगळा यष्टीचं कोणीच वाचला नाही हो सांगाडंच आणि मग माझ्या लक्षात आलं अरे मी पण याच्यात मेलीच असते कंडक्टर मला खाली उतरवत होता मरू नको मी मरायचं आहे म्हणून वर चढत होते पण तो मला चहा प्यायला उतरवणारा कोण अख्ख अख्खी अख्खा परिसर मी शोधला त्या दिवशी त्या माणसाला शोधायला ज्याने मला चहा प्यायला उतरवलं म्हणून मी वाचले ना अख्खा दिवस मी शोधत होते पण मला चहा प्यायला खाली उतरवलेला माणूस मला सापडलाच नाही बाळा मला सापडलाच नाही <laughs> आयुष्यभर एक प्रश्न आहे तुला मरू नये म्हणून वाचवणारा कोण आयुष्यभर मी शोधते रे आज मी स्टँडवर स्टेशनवर गेले की माझी नजर भिरी भिरी फिरते तसा एखादा माणूस भेटेल तर त्याचे आभार मानूया तो सापडला नाही बेटा त्या दिवशी मी ठरवलं सिंधुताई सपकाळ तू मेली संपली मरणारच होते ना कोणी वाचलंच नाही ना तुला खाली उतरवलं म्हणून तू वाचलीस आता स्वतःसाठी जगायचं नाही तुझाही एक कोळसा झाला आता दुसऱ्यांसाठी जग आणि जर तुला दुसऱ्यांसाठी जगायचं असेल त्या मुलीला जवळ घे ते झोपते जवळ घे तिला खाड तिच्या मांडीवर दे कशाला हे लेकरांना आणत्रे हाल करायला त्यांचे झोपू दे झोप मग तुम्हाला झोपाली तो झोपात न करे बेटा त्यांच्या हाल नका करू त्याचं तोंड इकडेच कर तुझे पाय ठेवता येणार नाही इकडे ओढ तोंड पुढे ओढतो हा झोपू दे झोपू दे एक लक्षात ठेवा बेटा त्या दिवशी मी ठरवलं सिंधुताई सपकार तू संपली मेली फुल स्टॉप आयुष्याला तो तर वाचवणारा भेटलाच नाही मग तू वाचली ना आता एक काम कर स्वतःसाठी जगू नकोस कारण तू मेली खतम फिनिश जर तुला आता जगता येईल दुसऱ्यांसाठी स्वतःसाठी नाही पण तुला जर दुसऱ्यांसाठी जगायचं असेल तर स्वतःची मुलगी जवळ आहे त्याचं काय तू स्वतःच्या मुलीची आई हो दुसऱ्यांचं लेकर घेऊ नको आणि तुला दुसऱ्यांच्या लेकराचं आई व्हायचं असेल तर स्वतःची मुलगी जवळ ठेवू नको सरमिसळ करू नको का पा तीन वर्ष लढा चालू होता काळजाचा कारण तू तु तु तुझ्या मुलीला अंधारात खाऊ घालशील सांभाळलेल्या ले ले लेकराला पाणी पाजून गाणं गाऊन झोपवशील आई चुकू शकते ग तुझ्यातली आई चुकेल ना काय तो निर्णय घे ठरलं मी निर्णय घेतला मी माझ्या मुलीची आई होणार नाही आणि मी माझी स्वतःची मुलगी पुण्याच्या श्रीमंत दगुडश्या ढलवाई गणपती ट्रस्टला दिली संकल्प सोडला कृष्णार्पण माझं बाळ तुम्ही सांभाळा तुम्ही जगाचं सांभाळेल श्रीमंत दगडश्या ढलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष प्रतापराव गोडशेंनी मला विचारलं का का सोडताय माझ्यातली आई चुकेल म्हणून तुम्ही माझ्या मुलीचं मायबाप हा ना मी ज्यांना कोणी नसेल त्यांचे मायबाप होईल दिली त्यांनी बारावीपर्यंत सेवा सदनला शिकवलं बी एपर्यंत गरवारे कॉलेज एम एच डब्ल्यू पतंगराव कदमांनी करून दिलं आत्ता माझी मुलगी एका मुलीची आई झाली आणि मी हजारो लेकरांची माय झाल्या बेटा <laughs> मी माझी सोडली दुसऱ्यांचं घेतलं अनाथांची माय झाली बेटा म्हणून तुमच्यासाठी तर तुम्ही जरूर प्रेम करा पण अवतीभवती पण बघायला बेटा त्याची गरज आहे माझ्या बाळ बाईचं काळी विशाल असावं रे विशाल असावं सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातला टप्पा माझ्या सासर माहेरने माझा सत्कार केला किंवा जिंदगी बदल गई रे अरे <laughs> <laughs> सात कॅबिनेट मंत्री होते माझ्या सत्काराला पहिलं सरकार अजितदादा पवार होते पतंगराव कदम होते आर आर पाटील होते तेव्हा हां आपले न्यायमंत्री शिवाजीराव मोघे हो होते अनिल देशमुख होते सात कॅबिनेट मंत्री आणि माझ्या सासरे सत्कार आणि सातच घर आहे माझ्या सासरे वर्धा जिल्हा नवरगाव फॉरेस्ट हिटी मला आर आर पाटील पुन्हा पुन्हा विचारत होते माई सातच घर आहे का म्हटलं अरे त्या सात घरातली साडेसाती मीच आहे ना हा आश्चर्य सांगू बाय आश्चर्य सांगू माझ्या सत्कारात माझे पती रडत होते क्या बात आहे जिंदगी बदल गई ते रडत होते ना मला लई बरं वाटत होतं अरे <laughs> बोला माझ्या सत्कारात माझे पती रडत होते मला लई बरं वाटत होतं क्षणभर बर बरं वाटलं पटकन मनात विचारायला चुकते सिंधतही सपकाळ ते रडतायत ना तुला बरं वाटतं खरं सांग त्यांनी जर तुला सोडलं नसतं तर तू अनाथांची आई झाली असते फॉरेन रिटर्न नऊवारी शक्य होतं त्यांनी तुला सोडलं नसतं तू फॉरेन रिटर्न नऊवारी होऊ शकली असती साडेसातशे पुरस्काराची मानकरी शक्य होतं तीन तीन राष्ट्रपतींनी तुला पुरस्कृत केलं आहे जमलं असतं अरे चौदा देशात भाषणं ठोकून आलं आहे त्यांनी सोडलं म्हणून ना दोनशे ब्याऐंशी सासू पाहुणे दोनशे गायींची आई त्यांनी सोडलं म्हणून घडलं ना माफ कर आम्ही माफ करतो म्हणून माऊली बनतात ठरलं माफ करायचं पतीच्या जवळ गेले त्यांचा आत हातात घेतला कुरवाळला थोडंसं दाबून पण घेतला म्हटलं बैती गंगा घ्या अधून आज मी नो चान्स अरे एवढी मोठी जीवनाची ट्रीटमेंट दिल्यामुळे माझे पती रडत होते म्हटलं व्याजा व्याजासकट बोमला नो फिकीर नो प्रॉब्लेम रडा तुम्ही मला हकल तेव्हा मी रडत होते आस तुम्ही रडताय मी सत्कार घ्यायला आले म्हणून कोणी कुणाचं नसतं ना जब तक गाल पे गोस तब तक यार भी दोस गाल पे गोस हट जाय तो यार भी तुट जाय कुणी कुणाचं नसतं ना मेरे जनाजय के पीछे सारा जहां निकला। जनाजे याने प्रेत यात्रा मेरे जनाजय के पीछे सारा जहां निकला, मगर वो नहीं निकले जिनके लिए जनाजा निकला ज्याच्यासाठी प्रेत यात्रा निघाली तो येत नसतो त्याची वाट पण बघायची असते वाट न बघता जगायचं असतं मी माझ्या पतीचा हात हातात घेतला कुरवाळला थोडंसं दाबून पण घेतला आणि त्यांनाच विचारलं आता एक सांगू का तुम्ही सोडलं म्हणून घडलं ना तुम्ही सोडलं नसतं मी मरून पण गेले असतं ना आता एक करा फार हाल आहेत तुमचे नाही आठवते का तुम्ही मला सोडलं तेव्हा माझ्या पात्राला गाठी होत्या आज माझ्या पात्राला गाठ नाही पण तुमच्या धोत्राला गाठी आहेत अंडरग्राऊंड गाठ सप्लाय झाली की नाही आता एक करा ना पतीला सांगितलं एक करा फार हाल आहेत तुमचे इथे खोकत चिखत बसू नका माझ्याकडे चला पण माझे गट आहे पती बनून यायचं नाही कारण मला आता पत्नी होता येणार नाही पण तुकाराम महाराज म्हणतात पत्नी क्षणाची अनंत काळाची माता आहे माझं बाळ म्हणून येत आहे मी तुमची पण आई व्हायला तयार आहे तुमची पण आई व्हायला अरे आणलं ना ते पार्सल उचलून मी आता माझ्या संस्थेत आहे ना माझ्या गोरक्षणमध्ये माझ्या पोरांना मी परिचय दिला बेटा हे माझं सगळ्यात मोठं खतरनाक बाळ <laughs> खरं सांगा बेटा यांनी जर मला सोडलं नसतं तर तुम्हाला आई मिळाली असते का रे यांनी सोडलं म्हणून घडलं ना आता यांना तुम्ही प्रेम द्या तुम्हाला त्यांनी आई दिली आता त्यांच्या काळजाची रिकामी जागा तुम्ही भरा बेटा त्यांनी तुम्हाला आई दिली आता तुम्ही त्यांचे व्हा त्यांचं गडगुद बनारे त्यांनी केवढी मोठी आई तुम्हाला दिली बेटा आता त्यांची सेवा तुम्ही करायची आहे त्यांना प्रेम तुम्ही द्यायचं आहे त्यांना एकटं पडू देऊ नका आता माझे पती माझ्या संस्थेत आहेत मी त्यांना भेटायला जात आहे टकटक बघतात माझ्याकडे अरे बोलायची हिंमत कुठे आहे नुसतंच बघतात आणि त्यांनी माझ्याकडे बघितलं ना की मला गदिमांच्या दोन ओळी आठवतात गदी माडगुळकरांच्या हे असं तर म्हणत नसतील एक वार पंखावरून फिरव तुझा हात एक वार पंखावरून फिरव तुझा हात शेवटले घरटे माझे तुझ्या अंगणात शेवटले घरटे माझे तुझ्या अंगणात <laughs>